Finally होणार Satya आणि Manju ची भेट. तर अशा प्रकारे दोघं आपल्या मनातल्या भावना सांगणार एकमेकांना. constable manju शोची कहाणी खूपच इंटरेस्टिंग वळणावर येऊन उभी आहे. एकीकडे मंजू आणि Satya पिकनिकसाठी बाहेर गेलेले आहेत, पण तिथे सुद्धा मम्मी डाव खेळतात आणि त्यानंतर Satya आणि मंजू एकमेकांपासून दूर होतात. इकडे मार्केटमधून मंजू गायब होते म्हणून Satya तिला शोधत असतो, पण तिला तो काही भेटत नाही. त्यानंतर दोघेही आपापल्यापासून जवळ असलेल्या पोलीस स्टेशनमध्ये पोहोचतात. तिथे जाऊन तक्रार करतात, पण दोघांचाही काही थांग पत्ता लागत नाही. दोघेही खूप टेन्शनमध्ये आहेत की नेमकं आता मंजूपर्यंत कसं पोहोचायचं या टेन्शनमध्ये Satya आहे. तर तिकडे Satyaला कॉन्टॅक्ट करण्याचा प्रयत्न करते मंजू आणि अशातच फायनली आता दोघांची भेट होणार आहे. येणाऱ्या एपिसोडचा नवीन प्रोमो समोर आलेला आहे, ज्यामध्ये आपण बघणार आहोत की Satya आणि मंजू पोलीस स्टेशनमधून एकमेकांना फोन लावतात. दोघांनाही फोनचा आवाज तर येतो, पण पुढे असं होतं की अचानक Satyaचा फोन बंद होतो आणि कॉन्टॅक्ट काही होऊ शकत नाही. त्यानंतर दोघेही खूप जास्त चिंतेत आहेत. आता बघणं फार महत्त्वाचं असणार आहे की या दोघांची भेट कशी होणार आणि भेट झाल्यानंतर मनातल्या भावना ते एकमेकांना सांगू शकणार का. सध्या तरी शोचा ट्रॅक खूपच इंटरेस्टिंग होतोय. तुम्हाला किती आवडतोय हा ट्रॅक आम्हाला कॉमेंट करून नक्की सांगा आणि अशाच टेलिव्हिजन अपडेटसाठी Telly Gappaला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. नमस्कार.